जय शिवराय मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे मित्रांनो. PM किसानचा आणि नमो योजनेचा 17वा हप्ता, PM किसानचा नमो योजनेचा दुसरा हप्ता कधी मिळणार आहे, यासाठी काही तारीख आलेली आहे का? तारीख आलेली असेल तर कोणत्या तारखेला रक्कम मिळणार आहे, त्यासाठी आपले काही फॉर्म असतील किंवा जे त्रुटी असतील ते पूर्ण करण्याचं काम कशा प्रकारे करायचं आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशनच्या माध्यमातून असेच नवनवीन अपडेट हे पाहायला मिळतील. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे, आता पेरणीचे दिवस हे लवकर जवळ येत आहेत. पेरणीसाठी पैशाची आवश्यकता असते, यामध्ये खत बी बियाणे असेल अशा प्रकारच्या शेतकऱ्यांच्या अडचणी असतात. त्यासाठी pm kisan योजनेच्या अंतर्गत 17व्या हप्त्याचे वितरण केलं जाणार आहे. तसंच नमो योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचं सुद्धा वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, PM किसानच्या अंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये अशा प्रकारचं अनुदान हे दिलं जात होतं. आता यामध्ये 6,000 PM किसानचे आणि नमो योजनेचे 6,000 अशा प्रकारे शेतकऱ्यांना 12,000 रुपयाचा हे वितरण केलं जाणार आहे. आता वितरण हे कधी होणार आहे, शेतकऱ्यांना प्रतीक्षा तर आहे, पेरणी जवळ येत आहे, असे बरेच काही प्रश्न असतात. यामध्ये शेतकऱ्यांच्या वितरणाचं लवकरच सुरुवात करण्यात येणार होती, परंतु आचारसंहिता लागल्या. आता हे आचारसंहिता लागल्यानंतर याचं निवारण होणार आहे. 4 तारखेला हे आचारसंहिता संपणार आहे. त्यानंतर आपल्याला 6व्या महिन्याच्या 28 तारखेपर्यंत या PM किसानच्या 17व्या हप्त्याचं वितरण, त्यानंतर नमो योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. मित्रांनो, यासाठी मात्र आपल्याला आपली KYC केलेली आहे का ते बघायचं आहे, status check करायचं आहे. त्यामध्ये KYC check करून आपल्याला येस जर असेल ऑप्शन तर त्या ठिकाणी आपल्याला नमो योजनेचा आणि PM किसानचा हप्ता वितरण हे केला जाणार आहे. त्यानंतर लँड रेकॉर्ड सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे. स्टेटसवरतीच आपल्याला ते दिसेल. स्टेटसवरती लँड रेकॉर्ड आपल्याला चेक केल्यानंतर त्या ठिकाणी येस असणार आहे. त्यानंतर आपलं जर डॉक्युमेंट किंवा आपलं आधार कार्ड लिंक आहे का नाही हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. DPT अंतर्गत हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरण केले जात होते आणि आपलं जर आधार कार्ड लिंक नसेल तर आपल्याला नॅशनलाइज बँकेच्या माध्यमातून हे खातं लिंक करून घ्यायचं आहे. म्हणजे DPT अंतर्गत हे खातं लिंक करून द्या अशा प्रकारे आपल्याला बँक प्रतिनिधीला सांगायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे लिंक झाल्यानंतर आपल्या खात्यावर 17व्या हप्त्याचं हे वितरण केलं जाणार आहे. नमो योजनेचा दुसरा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. असेच नवीन नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.